नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेलला पाहिलाच असेल, अगदी बरोबर आहे. तर आज आपण वर्षभर टिकणारा पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे हे लिंबू आणि मिरची वापरून. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा पाव किलो इतके लिंब घेतलीत. लिंब ही आपल्याला पातळ सालीची घ्यायची आहेत, कुठेही डाग वगैरे लिंबाला पडलेली नाही पाहिजेत, फ्रेश अशी आपली लिंब हवीत. त्याचबरोबर इथं मिरच्या पण बघा किती ताज्या हिरव्यागार छान अशा. आणि आपण जे लोणचं आज करणार आहोत लिंब आणि मिरचीचं, त्याच्यासाठी असलीच मिरची घ्यायची आहे, कारण ही मिरची ना जास्त तिखट नसते आणि जास्त सपाकसुद्धा नसते. आता जे लिंबू घेतले होते ते स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. मगच आता लिंबाच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. तर एका लिंबाच्या इथं 8 इतक्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही अशा मोठ्या ठेवू शकता, पण शक्यतो करून अशा मोठ्या लिंबाच्या फोडी ठेवायच्या नाहीत, कारण त्या मुरायला जरा बराच वेळ लागतो, म्हणून अशा छोट्या फोडी करायच्या. तर त्या एकसारख्या सगळ्या लिंबाच्या फोडी करून ह्या लिंबाच्या फोडीमध्ये बी आहेत, तर आपल्याला चाकूनी अशा प्रकारे बी काढायचे आहेत.
तर
सहजपणे हे बी निघले जातात. बी आपल्याला वेगळे करायचे आहेत आणि फोडी वेगळ्या करायच्या आहेत. लिंबाच्या फोडी करण्याच्या अगोदर लिंबू आपला जरासुद्धा ओला नसावा, पूर्णपणे आपल्याला लिंब हा कोरडा करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही जरा उन्हामध्ये लिंब ठेवलात तरीसुद्धा छान असे कोरडे होतात. आता सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेतल्यात आणि इथं आपले बीसुद्धा सेपरेट करून घेतले. आता इथं आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण केलेल्या लिंबाच्या फोडी घालून घेणार आहोत. सुरुवातीलाच एक मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे नंतर आपल्याला भांडं बदलायला लागणार नाही किंवा आपली जास्तीची भांडीसुद्धा पडणार नाहीत. आता बघा, ज्या आपण मिरच्या घेतल्या होत्या ना, त्या कशा प्रकारे कापून घ्यायच्या आहेत. एका मिरचीचे 3 भाग करायचे आणि मधीतनं अशा खाचा करायच्या, म्हणजेच की आपण जो मसाला करणार आहे तो ह्याच्यामध्ये जातो आणि मग आपलं हे लोणचं आणखीन खायला टेस्टी लागतं. मिरची त्याच्यातली खायला खूप छान लागते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट आवडत असेल तर ह्याच्यापेक्षा तिखट मिरच्या घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर सपाक मिरच्या आवडत असतील तर पोपटी कलरच्या मिरच्या असतात बघा, त्या सपाक असतात, त्या तुम्ही वापरू शकता. इथं बघा सगळ्या मिरच्या कापून घेतल्यात. मिरच्यासुद्धा अगोदर स्वच्छ अशा धुवून कोरड्या कपड्यांनी पुसून घेतल्या. आता बघा आपण मोठं भांडं घेतलं होतं, त्याच्यात सगळ्या लिंबाच्या फोडी काढल्या होत्या का नाही, त्याच्यातच आपण ह्या सगळ्या चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्यासुद्धा आपल्या जरासुद्धा ओल्या कुठेच नसाव्या, पूर्ण आपल्या खडखडीत सुकलेल्या हसाव्यात. आता हे दोन्ही एकजीव केलं, आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता गॅस चालू करून पॅन ठेवला आणि इथं आपण एक मसाला करून घेणार आहोत. सुरुवातीला पॅनमध्ये धणे घेतले, धणे 50 ग्रॅम इतके घेतलेले आहे. त्याचबरोबर बडीशेप घेतले 2 चमचे आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. तर बघा 4 लवंग, 4 मिरी आणि 1 चक्रफूलसुद्धा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मोहरी किंवा राईसुद्धा ह्याला म्हणतात. तर राई बघा इथे 50 ग्रॅम इतकी वापरलेली आहे. आता हे सगळे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. मसाला भाजलाय कसं ओळखायचं, एकतर धण्यांचा कलर आहे तो बदलला जातो आणि हा मसाला भाजल्यानंतर ना घरभर छान सुगंध दरवळतो, तेव्हा समजायचा हा आपला मसाला छान भाजलेला आहे. आपण विकतचा मसाला न वापरता घरीच मसाला करून हे लिंब आणि मिरचीचं लोणचं करणार आहोत. तर बघा हे सगळे मसाले छान असे भाजलेत, खाली एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. आता आपण घालणार आहोत मोहरीची डाळ, 50 ग्रॅम इतके घेतलेत किंवा ह्याला मोहरीचे गोळेसुद्धा म्हणतात.
आता ती सुद्धा आपल्याला भाजून जराच घ्यायची आहे, म्हणजे हिला सुद्धा कुठेही ओलावा असेल तर तो निघून जाईल, म्हणजेच की आपलं लोणचं वर्षभर खराब होणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता बघा जी मोहरीची डाळ अगोदर कशी होती आणि आता कलर चेंज झाला, म्हणजे ही सुद्धा छान अशी आपली भाजून झालेली आहे. आता ती डाळसुद्धा आपण एका खाली ताटामध्ये काढून घेणार. संपूर्ण मसाला भाजत असताना गॅस कुठेही फास्ट ठेवायचा नाही, बारीक गॅस करूनच भाजायचा आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाला कुठेही ओलसरपणा असेल तो सुद्धा निघून जाईल आणि आपलं लोणचं खराब होणार नाही. मिठाचं प्रमाण सांगायला गेलं तर आपण 100 ग्रॅम इतकं मीठ घेतलेलं आहे. आता आपण पॅन जो होता ना तो बाजूला ठेवूयात आणि कढई ठेवूयात, कारण आपल्याला तेल हे छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथं तेलाचं प्रमाण सांगायला गेलं तर 240 मिलियमचा जो कप असतो तो भरून कप घेतलेला आहे. आता हे तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, छान धूर उठूसपर्यंत छान कडकडीत आपलं तेल गरम झालं आहे. आता गॅस इथे बंद केला आहे आणि तेल हे आपण थंड करून घेणार आहोत. आता इथं बघा आपले तोपर्यंत मसाले थंड झालेले आहेत, मोहरीची डाळसुद्धा थंड झाले आणि सगळे आपण जे मसाले भाजले का नाही ते सुद्धा थंड झाले. पण त्याच्या अगोदर आपल्याला मिक्सरचं भांडं बघायचं आहे, आपलं कोरडं आहे ना किंवा ओलसर नाही ना ह्याची काळजी घ्यायची आहे. मोहरीची डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायची नाही, फक्त आपण जो मसाला घेतला होता ना तोच आपल्याला मिक्सरला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. बघा इथे छान असा मसाला हा आपला वाटून घेतलेला आहे, म्हणजे बारीकसर इथं आपला लोणच्याचा हा घरगुती पद्धतीत मसाला तयार झालेला आहे. तर सांगायला गेलं तर लोणच्यातलं म्हणायला गेलात तर हा मसालाच आहे. हा मसाला टेस्टी असेल तर लोणचं आपलं कुठेच बिघडत नाही, छान टेस्टी होतं. तर बघा तेल हे आपण अगोदर छान कडकडीत गरम करून घेतलं होतं, तर ते आत्तापर्यंत थंड झालं. मग आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. ते म्हणजे पाव चमच इतकं हिंग, मोहरीची आपण डाळ जी घेतली होती ती घालून घ्यायची आपल्याला, लाल तिखट, तर ह्याच्या अगोदर मी लाल तिखट न घालता मसाला केला होता, तर आता इथं मी लाल तिखट घालते. 2 चमच इतकं मिरची पावडर घातलेली आहे. आता आपण केलेला मसाला जो होता का नाही तो घालून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या टोपण जे असतं का नाही त्याला पण बराच मसाला असा चिटकला जातो बघा, तो सुद्धा आपल्याला छान असा पुसून घालायचा आहे याच्यामध्ये. आता तुम्ही इथे हळद घालू शकता, इथे मी हळद घालायला विसरले म्हणून पुढे वापरलेले आहे. आता बघा सगळ्यांचा आपल्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. आपण मीठसुद्धा गरम करून घेतलेलं होतं, तर ते आपल्याला मीठसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे ते सुद्धा छान इथं असं मिक्स होईल. आणि खरं सांगायला गेलं तर लोणच्याचं ना खारं जे असतं ना ते अगदी सगळ्यांना आवडतं, तर हे खारंच छान आपलं चमचमीत झालं पाहिजे. मिठाचं प्रमाणसुद्धा अगदी बरोबर असावं, म्हणजे आपलं लोणचंसुद्धा जास्त दिवस टिकतं आणि ते चवीलासुद्धा लागतं. आता ह्या सगळ्यांचा एकजीव झालेला आहे, बघू शकता इथे. आता बघा आपण अगोदरच लिंब मिरची तर चिरून ठेवले होते, मग आता आपल्याला ह्याच्यावरती हे घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण जर कमी वाटत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं तेल छान कडकडीत गरम करून थंड करून घालू शकता. पण हे जसं लोणचं ना मुरेल तसं तसं आपलं जे तेल आहे ना ते वरती तरंगतं, तुम्हाला ते तर पुढे मी दाखवणार आहेच. आता कढईला जेवढं खारं लागलं का नाही आपलं ते सुद्धा आपल्याला थोडंसं याच्यामध्ये लिंब आणि मिरच्या घालून पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जरासुद्धा वाया जात नाही.
आता ह्या सगळ्यांचा आपल्याला एकजीव करायचा आहे, तर चमच्याने करत बसायचं नाही. जेवढा आपण हाताने असं मिक्स करणार ना तेवढा लिंबाला मिरच्याला छान हा मसाला लागतो आणि चवीला आपलं लिंबू मिरची छान अशी लागते. म्हणून हातानेच आपल्याला छान असं हे कालवून घ्यायचं आहे, म्हणजेच की मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे लोणचं आपल्याला जास्त दिवस टिकण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये घालायचं आहे व्हिनेगर. तर 3 चमचे इतकं व्हिनेगर घातलेलं आहे. तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर काय करा, 2 लिंबू असतं का नाही त्याचा रस काढून घ्या आणि रस ह्याच्यामध्ये घाला. लिंबू तुमचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता आपण व्हिनेगर घातल्यानंतर पुन्हा छान असं सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं मी हळद घालायला तिथे विसरले होते, म्हणून आता इथं हळद घालत आहे. तुम्ही तिथंच घातला तरी चालेल किंवा आता वरून घालून मिक्स केला तरीसुद्धा चालेल. छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. वाव, आता हे लोणचं बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. लिंबू आणि मिरचीचं लोणचं कोणाला आवडणार नाही आणि जर हे थोडंसं असं लोणचं असेल तर जेवण हे 2 घास जास्तच जाणार, ह्याच्यात काही विषयच नाही. तर बघा सगळा मसाला ना लिंब मिरचीला हाताने चोळून घेतला आणि बघा छान असा लागलेला आहे. जितका आपला चमच्याने लागू शकत नाही तितका हाताने मिक्स केल्यामुळे छान असं लागला जातो. तुम्हाला तर सांगितलेलंच आहे, तुम्हाला तेल ह्याच्यामध्ये आणखीन जर घालायचं असेल तर तुम्ही अर्धा कप तेल कडकडीत गरम करून थंड करून मग घालू शकता. आता हे लोणचं मुरल्यानंतर तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे तेल वरती कसं तरंगतं. आता याच्यावरती झाकण ठेवून मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवत आहे. आता दुसऱ्या दिवशी बघा आपलं लोणचं थोडंसं मुरलेलं आहे आणि तेल बघा कसं वरती आलेलं आहे. लोणचं आपण लगेच खायला घेऊ शकत नाही, साधारण एक 8 दिवस तरी झालं की मग तुम्ही खायला घ्या, म्हणजे लिंब ही नरम होतात, मिरचीसुद्धा आपली छान ही मुरली जाते, मग चवीला खूप छान अशी लागते. आता बघा तुम्हाला म्हटले होते का नाही तेलाचं प्रमाण वरून घालण्याची काहीच गरज नाही, मुरेल तसं तेल आपलं वरती येतं, अगदी तसंच झालेलं आहे. हवं तर तुम्हाला घालू शकता, पण इथे तर मी तेल पुन्हा घालत नाही. आता एखाद्या काचेच्या किंवा चिनी मातीच्या कोरड्या भरणीमध्ये हे लोणचं भरून घ्यायचं आहे. तर ही भरणी बघा मी अगोदर घासून उन्हामध्ये तापून घेतले आणि मग त्याच्यामध्ये लोणचं भरत आहे. आपल्याला ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. सगळ्या टिप्स जर फॉलो करून तुम्ही लोणचं केलात तर अगदी वर्ष दीड वर्ष हे लोणचं खराब होत नाही. पण जर तुम्ही कुठेही ओला पाण्याचा हात किंवा ओलं भांडं जर वापरलं तर लोणचं खराब होणार, बुरशी येणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. तर बघा एक भरणीभर इतकं हे लोणचं झालेलं आहे. पाव किलो लिंब आणि 125 ग्रॅम इतक्या मिरच्या वापरल्या होत्या. थोडंसं लोणचं बाजूला राहिलं ते मी वरती खाण्यासाठी ठेवणार आहे. आता बघा इथं खाण्यासाठी आपलं हे लिंब आणि मिरचीचं लोणचं तयार झालं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. हो, रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.